दरवर्षी चौदा जानेवारीला सौर कालगणनेप्रमाणे येणारा मकरसंक्रांतीचा सण साजरा केला जातो. नेहमी चौदा जानेवारीला येणारी संक्रांत लीप वर्षात पंधरा जानेवारीला येते. हिंदू पंचांगाप्रमाणे जवळजवळ सगळे सण हे चांद्र पंचांगाप्रमाणे साजरे केले जातात. उदाहरणार्थ, दिवाळी या सगळ्यात महत्त्वाच्या हिंदू सणामधले नरकचतुर्दशी, धनत्रयोदशी, भाऊबीज हे दिवस द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी अशा चंद्राच्या कलांवर अवलंबून असलेल्या दिवशी साजरे केले जातात. तर मकरसंक्रांती हा सण सूर्यभ्रमणावर अवलंबून असतो. आणि जसे दर चार वर्षांनी लीप वर्ष सौर कालगणनेमधल्या त्रुटी दूर करण्यासाठी असते, तशीच मकरसंक्रांत ही कधीकधी पंधरा जानेवारीला साजरी करतात. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजेच सूर्याचे दक्षिणायन म्हणजे दक्षिणेकडचा प्रवास संपून तो उत्तर दिशेकडे सरकू लागतो. हे भ्रमण अर्थातच भासमान असते. महाराष्ट्रात या दिवशी तिळगुळाचे लाडू तसेच तिळाचा हलवा वाटण्याची प्रथा आहे. तिळगुळाचे लाडू वाटताना "तिळगुळ घ्या गोड बोला" असे एकमेकांना सांगतात. तर गुजरात राज्यात या दिवशी पतंग उडवण्याची प्रथा आहे. तसेच हिवाळ्याच्या दिवसात मिळणाऱ्या भाज्यांपासून बनवले जाणारे उंधियो नावाचे पक्वान्नही तिथे बनवले जाते. दक्षिणेकडच्या केरळ राज्यात शबरीमाला इथे हा सण फार मोठ्या प्रमाणावर साजरा करतात. तिथे त्याला मकरविलाक्कू या नावाने ओळखले जाते. तामिळनाडू राज्यात मकरसंक्रांतीचा सण एकूण चार दिवसांचा असतो. तिथे त्याला पोंगल या नावाने ओळखतात. पहिला दिवस हा भोगी पोंगलचा असतो. त्या दिवशी घराची साफसफाई करतात. दुसऱ्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करतात. एका मातीच्या मडक्यात दूध उकळवून त्याचा नैवेद्य देवाला अर्पण करतात. तिसरा दिवस मट्टू पोंगल या नावाने ओळखला जातो. हा दिवस गाय आणि बैल यांचा आहे. या दिवशी गाय आणि बैल यांच्याबद्दलची दूध पुरवल्याबद्दल तसेच शेतात नांगरणी केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. चौथा दिवस म्हणजे कान्नुम पोंगलचा दिवस. या दिवशी मित्रपरिवार तसेच नातेवाईकांच्या भेटीगाठी घेतल्या जातात. पंजाब आणि हिमाचल प्रदेशात मकर संक्रांतीला लोहरी या नावाने ओळखतात. या दिवशी शेकोटी पेटवून रंगीबेरंगी कपडे घालून मक्याची भाजलेली कणसे तसेच गुळापासून बनवलेले पदार्थ यांची मेजवानी दिली जाते. लोहरी हा उत्सव त्या प्रदेशांमधला मोठा जल्लोषाचा दिवस असून या उत्सवासाठी म्हणून खास गाणीही रचली गेली आहेत. भारताव्यतिरिक्त थायलंड, कंबोडिया, श्रीलंका, लाओस यासारख्या देशांमध्येही हा सण सोंगक्रान या नावाने साजरा करतात.